हे बघा, सकाळचे वाजले सहा, तर सगळं आवरलंय. तर सडा रांगोळी करायच्या अगोदर सैपरला उठवा म्हटलं, सकाळची शाळा आहे. हा हा आज गार आहे, खूप गारवा. गंगू संगू वाट बघतायत तिथे. आणि इथली लाईट बंद केली मी आता. इथलं सगळं झाडून वगैरे घेतलेलं आहे. हे बघा सकाळचं वातावरण एकदम भारी आहे, एकदम मस्त. आणि इकडे बघितलं तर सूर्य अगदी तांबडा असे, हे बघा अगदी तांबडा असं सूर्य फुटला आहे. ए बाळा उठा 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 उठा, आजी उठल. ए उठा लवकर. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा सहा सव्वा सहा वाजत आलेत. आता सईपरला उठवून आले ते का उठून नाही, तो दीदीला पहिला उठवते, मग ते परला पहिला उठव. तर सकाळची झोप असंच असते, मला सुद्धा सकाळी उठेपर्यंत नको नको वाटते. तर सव्वा चार वाजल्यापासून उठते, ते पावणे पाच पाचला शेवटी उठलेच मी. तर सगळं आपलं आवर वगैरे झाडाला खूप उशिरा लागते, तरी पण मी संध्याकाळचं जे अंगण वगैरे असतं, बागेतलं वगैरे असतं, ते सगळं झाडते. का तर सकाळी पटपट सगळं मला पारोसं काढता यावं, आणि सगळं काढल्याशिवाय पण आंघोळ करू वाटत नाही. एक एकदा वाटतं की पहिलं सईपरीचा डबा वगैरे बनवावं, मग नंतर आंघोळ करावं, मग पाठीमागचे सगळे कामं करावं, पण काही जमत नाही, तसं नकोच वाटतंय. त्यामुळं तर एक एक तास दोन तास आधी उठावं लागतंय. रात्री विचारून ठेवलं पोरांना काय बनवायचं, तर शिरा बनव म्हणून सांगितलेलं आहे. तर चला, तर मला ना सगळे भांडे मांडून घ्यायचे आहेत रात्रीचे सगळे, आणि आणखीन एकदा सगळं गॅस ओठा पुसून घ्यायचा असतो, मग स्वयंपाकाला मी पूर्ण म्हणजे लागत असते. तर सग आज महिला दिन आहे, आठ मार्च. तर सगळ्या माझ्या गोडताईंना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर <clears throat> पूर्वी ना महिलांना कुठल्या गोष्टीची म्हणजे संमती नसायचं, कुठलंही काम करायला गेलं तर काही म्हणजे पुढाकार कोणी घेत नव्हतं, म्हणजे घेऊच देत नव्हता. जसं की बघा आता सावित्रीबाई फुलेंना वगैरे बघायचं म्हटलं तर त्यांच्यामुळं आज इथं आहे, त्यांनी किती कष्ट हाल अपेष्टा सोसल्या, त्यामुळं आपण कुठलीही गोष्ट सुरू करू शकतो. जसं की आता एक माझंच बघा, आता काल बरेच ताईंची कमेंट आलती, दोघी आज्या आज्या बोलत होत्या होय का, मग त्या आज्या आज्या बोल बोलत न कळत त्यांच्या काळामध्ये निघून गेल्या, तीस पस्तीस वर्षाच्या मागे ते निघून गेल्या. मग त्या त्या गोष्टीमध्ये झालेला बदल, आज झालेल्या गोष्टीमध्ये बदल त्या सांगत होत्या. त्यांच्या काळामध्ये बघा अक्षरशः आईने पण आमच्या काढले ते दिवस, बुरका घालायच्या इथवर आणि बुरका घेऊन खाली मुंडी घालून जायचं, ते पुढे बाई पडे का ना, पण पुढे ताट मानानं चालायचं नाही. आता बघा किती पाय पळत असतील, ऊन, परत खाली दगड वगैरे, त्यावेळेस का डांबरी नसायच्या.
तर खाली ना चप्पल घालायची नाही पायात. जेव्हा तुम्ही एकतर गावात एस टी नसायची, दिवसातून एकदा दोनदा यायचे. जेव्हा ते माहेर बाहेर तर फिरायला कुठलं, आता आपण कुठल्या तरी सामान, बाजार, भाजी वगैरे काही पण आणायला जातो, मुलांना दवाखान्यात नेतो, दवाखान्यात न्यायची सुद्धा त्यांना मुभा नसायची. चुकून मुकून जर अति सिरियस त्यांचं बाळ असेल त्याच वेळेस तेही आई म्हणतात म्हशीच्या म्हणजे जनावरांच्या डॉ- डॉक्टरकडे नेत असायची म्हणे त्यावेळेस मुलांना म्हणा, आईंना वगैरे, असं इतकं जबरदस्त त्यावेळेसचा काळ होता. तर चप्पल ना असं काखत घालून आणायचे म्हणे, परकाळा खाली मुंडी तर असायचं, वर तरी पदर असं, परत परकाळा असायचं, पांढरं शेलकट. तर इतकं महिलांना स्वतंत्र नसायचं, त्यांचे नवरे कितीही कमवू नये तर काय करू. तर त्या मानाने आज महिला खूप पुढारली गेलेली आहे प्रत्येक कामात, प्रत्येक. जसं की बघा शास्त्रज्ञापासून ते आमच्या इथं तरी बघा, आता मीच परवा बघितलेलं आहे, एस टी कंडक्टर महिला बघितलेली होती, पण एस टी ड्रायव्हर महिला मी बघितले नव्हते. किती रिस्की काम आहे, त्याला पण एक डेअरिंग लागते ना. तर आमच्या इथं तर मी पाहिले स्टँडवरती, तर महिला आता ड्रायव्हर आहे, परत पायलट आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता महिला हे अक्षरशः सापसुद्धा पकडायला लागली आहे महिला. किती प्रगती <laughs> झाली आहे बघा, चांगली गोष्ट आहे, महिलांची प्रगती झाली, मुलगी शिकली, प्रगती झाली आणि आपल्या मुलींसाठी पण चांगलं आहे ना. तर कधी कधी मला असं वाटतंय, गर्व आहे की माझ्या भावाला तीन मुली म्हणा किंवा मला दोन मुली आहेत म्हणा, तर बरं वाटतंय. तर आत त्यांच्या काळानुसार त्यांना भरपूर शिकायला मिळते, पुढे जायला मिळते, प्रत्येक क्षेत्रात जायला मिळते आणि जायलाच पाहिजे. आता माझंच बघा, खूप आमचं जास्तीचं खेडेगाव आहे, आणखीन जास्त म्हणजे सगळ्या गोष्टी पुढारलेल्या आहेत. बरेच लोक बाहेर जाऊन बरेच कमवतात, अक्षरशः अमेरिकेत सुद्धा राहतात आमच्या अलीगावातले. पण इथं जर राहिलं ना, बरेच रूढी परंपरा आहेत, त्यातनं पण मी ना बरंच असं मोठं खडतर प्रवास मी काढलेला आहे. यूट्यूब चॅनल काढायच्या अगोदरही, काढल्यानंतरही एक वर्षभर मला माहिती आहे मला किती जण बोलले, काय काय केलं, बरंच मी अशा गोष्टी सहन केलेल्या आहे. पण मनात एक ठाम विश्वास होता, मी एक सून आहे म्हणून किंवा एक बाई आहे म्हणून आपलं म्हणजे आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या इच्छा सोडून द्यायच्या का, किंवा पुढं जायचं नाही का, असं काय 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 ना मनात ठाम ठेवून ना विश्वास मी आज स्वतंत्रपणे ना आणि गावात एक छान स्वतंत्र निर्माण केलेलं आहे आणि यूट्यूब चॅनेल चालवते, तर चांगलं वाटते. तर आता काय किती बोलेल तेवढं थोडंच आहे. सगळ्या ताईंना माझ्या आणखीन एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला पटापटा पटापटा मला सात सव्वा सातला गाडी येते. तर रात कसं आता रवा भाजून ठेवलेला होता, तुम्हाला तर माहितीच आहे, ह्याच कारणासाठी तर पटकन कुठलीही गोष्ट लवकर आवरण्यासाठी. तर हे बघा रवा आहे, तर शिरा बनवायचा आहे, हे पण मळ्याला जातात, तर ह्यांना पण बनवून घेते, पोरींना पण बनवून घेते. चला.
जन्म देणाऱ्या आईला सगळ्यात आधी बघा तिला शुभेच्छा महिला दिनाच्या, कारण आई होती म्हणून आपण हे विश्व पाहिलेलं आहे. तर प्रत्येक महिला ही आईच असते, पण प्रत्येकाची भूमिका बजावण्याची पद्धत वेगवेगळी असते. जेव्हा ती एक आई असते ना, तेव्हा म्हणजे बघा तिचं एक काम असतं, आपल्या मुलींना किंवा मुलाला घडवण्याचं काम असतं. तिथून जेव्हा मुली मोठे होतात तेव्हा त्यांचं काम असतं, तेव्हा ती एखाद्याची बहीण असते, बायको असते, मैत्रीण असते. तर बरेच अशी ती भूमिका बजावत असते, तिचं तिचं ती कार्य करत असते. पण इतकं काय काय ना भूमिका बजावत असताना तर तिचं जे काही मेन कर्तव्य असते ते कर्तव्य बजावण्यात ती कधीच कुठेच कसर पडत नाही. जसं की बघा, आता आपण कितीही कंटाळू, एखाद्या वेळेस आपण कितीही जरी आजारी पडलो, आजारी पडले की डोक्यात एक प्रश्न येतो की बाई आता कसं करायचं, मी आजारी पडले आता उद्याचं रुटीन कसं व्हायचं. जसं की बघा आता आपलं कसं उठल्यापासून झाड लोट, देवपूजा, मुलांच्या डब्याला काय करायचं, जेवणासाठी काय करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी बंद पडतात का? तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या घेतात तीच महिला असते. जर पुरुषांचं जर बोललं, हा बाबा ते बाहेर जाऊन आपल्यासाठी बर खूप राबतात, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी तेही झगडतात. पण शेवटी पुरुष प्रधान म्हणजे दिसून येत असतं, महिलांचं तसं काही दिसून येत नाही. दिवसभर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बिचारीच्या डोक्यात एकच असतंय की प्रत्येकासाठी काय काय करायचं, काय काय नाही, कोणाची इच्छा आकांक्षा म्हणजे म्हणजे त्यांना म्हणजे कळत नाही त्या बायकांना की काय करू, डोक्यात तिच्या सतत चालू असते, आपण कुठं चुकतंय का, चुकणार तर नाही का, ह्या सगळ्या गोष्टी. लहान मुलांचं पण मन मोडायचं नसतंय, नवऱ्याचं पण मोडायचं नसतंय, सासू सासऱ्याचं पण सगळं व्यवस्थित करायचं असतंय. तर सगळ्या गोष्टी महिला खरंच सांगते तुम्हाला, तर माझ्या तर मला तर असं वाटतंय जे काय आहे ना महिलेमध्ये बरंच सहनशक्ती आहे. आजकाल महिला बाहेर पडलेल्या आहेत. तर आशा ताई म्हणून एक कमेंट आली होती बरं का, खरंच खूप म्हणजे मनाला भावली. महिलांना स्वतंत्र भेटले बरोबर आहे, बाहेर काम करते, स्वतः कमवते, तिचं एक जग निर्माण ती स्वतः केलेली आहे. पूर्वी कसं महिलांना खूप बंधनं होती, नियमं होती, बरंच शोषिक महिला होऊन गेल्या. तर आता त्याचा गैरफायदा पण घेऊ लागलेत महिला. जसं की बघा, जे आपली संस्कृती आहे महाराष्ट्रीयन संस्कृती, ती संस्कृती जपून पोशाख वगैरे परिधान करायला पाहिजे. खूपच अति तोडके मोडके कपडे, अंग प्रदर्शन करून असलं स्वातंत्र्य नको आहे. इतकं मला म्हणजे मी दिवसभर ते माझ्या डोक्यातनं ती कमेंट अजिबात माझ्या मनातनं गेलीच नाही. खूप छान कमेंट होती. तर तुम्हाला बाहेर पडायला मिळते, तर तुम्ही अशा गोष्टी करा की त्या गोष्टी इतरांच्या आपल्या पाठीमागं स्मरणात राहायला पाहिजे, असं तर मला वाटते. आणि शिवाजी महाराजांच्यामुळं सुद्धा ना महिला खूप म्हणजे सुशिक्षित म्हणजे काय म्हणतात संरक्षित पण सुद्धा आहेत महिला. तर एक प्रकारचा ना मला अभिमान वाटतो की महा मी महाराष्ट्रामध्ये जन्माली आहे आणि आताच्या छावा पिक्चरमुळं इतकं अभिमान वाटतो ना, जेव्हा मी एखादं शॉर्ट्स वगैरे बघते ना यूट्यूबवरती, तर अख्खं भारत बघा, जेव्हा ना हे संध्याकाळी शॉर्ट बघत होते तर माझं चालू होतं एडिटिंग, पण कानावरती चुकून पडलं. बिचारा तो माणूस आहे ना, कुठल्या भाषेत बोलत होता मला माहीत नाही. कन्नड मला कळतं, तेलुगू भाषा आपल्याला लगेच कळतं ना ट्युनिंग, पण ते मला वाटतं तमिळ असणार आहे. पण इतकं जबरदस्त असं तो बोलत होता ना, इतक्या रागात जोशात, फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशी घोषणा कानावर येत होती. पिक्चरच्या माध्यमातून का होईना आपल्या महाराष्ट्रातली जी संस्कृती आहे ना, ते बाहेरच्या म्हणजे पूर्ण भारतभर लोकांना कळालं. ते एक हे अभिमानाची गोष्ट आहे. तर सकाळ सकाळी बघा स्वयंपाकाच्या अगोदर सईपरला घालून घरातली सगळी साफसफाई चालू आहे. आणि बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की ताई हे नक्की तू काय पुसतेस? तर काय बघा साड्यांचे वगैरे खोके असतात ना, <laughs> तुम्ही हसाल आता, मी अजिबात ते फेकून देत नाही. भांड्यांखाली असं मी लावून घेते, जेणेकरून बघा तुम्ही न्यूजपेपर लावलं तर ते फाटून जातात गडबडनं आपण जेव्हा डबा वगैरे उघडतो ना त्यावेळेस, तर हे फाटत नाही काय नाही. ओल्या कपड्यानं सुद्धा तुम्ही जरी पुसून घेतलात ना, अगदी चकाचक नवीन आहे असं वाटतं. त्यामुळं मी काय करते <laughs> हेच वापरते. तर फ्रीजवर पण बरंच काय काय होतं, तर सईपरीचे वही पुस्तकं पेना काय तर काय पोरांनी अभ्यास करून तिथलं तिथं ठेवलेलं असते. आधी फ्रीजचं कवर मी ठेवलेलं होतं, पण नकोच म्हणलं फ्रीज वगैरे कवर वगैरे. काय होतंय पोरं इकडनं तिकडनं आलं ना वडावडीमध्ये ते अर्धं तिकडं अर्धं इकडं होऊन जाते. तर मनी प्लांट म्हणलं मिक्सर पसलं मला जागा पुसायची होती, तर तोपर्यंत थोडंसं फ्रीजवरती ठेवावं, थोडंफार जागा चेंज केल्यावर पण छान वाटतं आणि थोडंसं हवा खेळ. तर दररोजच्या दररोज मनी प्लांटमधलं का मी पाणी बदलत नाही, पण बघू अंड्यापासून तर मी पाणी बदललं नाही. आज थोडंसं लक्ष दिलं भरणीमध्ये, म्हणजे थोडंफार का आळी वगैरे त्यात झाली आहे का पाण्यात, किंवा पाणी अशुद्ध झालंय का का माहिती आहे. असंच आणखीन पाणी आहे आणि मला पण थोडी भीती वाटायली पाणी वगैरे चेंज करायच्या भानगडीत जाऊन जर ते मनी प्लांट जर जळलं तर ही एक भीती वाटते. त्यामुळे मी आणखीन काय बदलले नाही. रोज थोडं थोडं मिरच्या ना लाल झालेले वाळ वाळत घातलेले होते ते एकदम एका कॅरी बॅगात भरावं म्हटलं. आणि आपल्या मळ्यातल्या पण मिरच्या ज्या आणल्या होत्या झाडं काढायच्या अगोदर इतके लालबुंद होऊन बसलेत ना, खूप लालबुंद असे मिरच्या झाल्यात. त्या पण मिरच्या सगळ्या निवडून निवडून उन्हाला लावायचं आहे. तर आपल्या आणखीन एका ताईंची आजच्या व्हिडिओला कमेंट होती की त्यांना थोडीशी मोठ्या गाडीबद्दल माहिती पाहिजे होती, जसं की स्विफ्ट. तर आपली स्विफ्ट आहे ना, तर त्यांची अशी एक माहिती म्हणजे सी एन जीवर आहे का पेट्रोलवरती आहे असं विचारले होते त्यांनी. तर आपली गाडी आहे ना पेट्रोलवरती आहे, सी एन जीवरती काही नाही आहे.
तर आजकाल सी एन जीमध्ये पण आहेत वाटतं स्विफ्ट गाड्या आणि पेट्रोलिंग दोन्ही पण आहेत, पण आम्ही पेट्रोलिंग घ्यायचंच थोडंसं पसंत केलं. सी एन जी थोडंफार कसं घातक आहे, त्यामुळं आजकाल सी एन जीचे सुद्धा पेट्रोल पंप बऱ्याच ठिकाणी लागलेले आहेत. तर आमच्या सा सांगोला तालुक्यामध्ये इतकं बघायला मिळत नव्हतं एक दोन वर्षाखाली, पण दोन तीन म्हणजे दोन तीन तर मी आता सी एन जीच्या पेट्रोल पंपवरती बघितलेलं आहे. सी एन जी भरायची सोय आहे, बघा तुम्ही आता तुमच्या हिशोबानं. तर पेट्रोलचं मला तर थोडंसं बरं वाटतं, जास्तीचं काही धोका वगैरे काही नसतो. आणि आणखीन एक ताई बघा विचारलेल्या होत्या, बऱ्याच ताईंची इच्छा असते की येऊन भेटावं मला, मला पण खूप छान वाटतंय. चला आपल्याला कोणतर भेटायला येते, काही ना काही यूट्यूबची माहिती हवी असते, नवीन सुरुवात केलेली असते, गोंधळून गेलेले असतात. तर मी काय करते सांगत असते बघा, आपल्याला जे एक म्हणजे अनुभव आलेले ते त्यांना अनुभव यायला नको, सांगायला काय माहिती आपल्याला काय जाते.
ना मोठ्या मोठ्या नारळाच्या थाप्या पडल्या होत्या, त्या थाप्या काढून आले आणि स्वयंपाक पूर्ण झालाय. शेंगा शेंगा आत काढून आणल्या आणि थोडं शेंगदाणा भाजायचं होतं, शेंगदाणा पण भाजले. बऱ्याच ताईचा प्रश्न असायचा की डाळ कांदा म्हणजे काय, चुलीवरच करते, शिजवले बघा तव्यावरतीच डाळ तुम्हाला जवळून दाखवते. तर पूर्ण आर विजलाय, मी धुणं आणि भांडे करून येईपर्यंत म्हटलं आता आतच तडका टाकावं. तर तूर डाळ असो किंवा कुठली डाळ असो आधी शिजवून घ्यायची, दाखवतो तुम्हाला. जी आपली तुरीची डाळ आहे ना, तर जात्यावरती भरडताना जो चुर्रा असतो ना ते वाया जातो ना, त्यामुळं ह्याचा डाळ कांदा करून खातो आम्ही, खूप छान होतं. हे बघा अशा पद्धतीनं शिजवायचं आणि इकडं तेल, जिरं, मोहरी, कांदा, कढीपत्ता छान परतून घ्यायचं. टमॅटो पण घालू शकता ह्याच्यामध्ये. तर हे परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्येच ना काळा मसाला, मीठ, हळद टाकून परतून घ्यायचं आणि कोथिंबीर. बरेच जण ह्याला डाळ कांदा पण म्हणतात आणि बऱ्याच जणांना सुद्धा ही रेसिपी येते. पण काय होतंय जसं की बघा आता सोलापूरच्या साईडला सर्रासपणे पेंडपालाच म्हणतात डाळीचा, त्यामुळे ते तोंडामध्ये पेंडपालाच येतो. तर हे बघा असं जेवढं पाहिजे तेवढं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर जर असेल. आणि आज डब्याला काय सईपरीच्या भाजी द्यायची नव्हती, पण बाजरीची भाकरी अगदी सोलापूर पद्धतीनं पातळ भाकरी मी बनवल्या, त्यामुळे मला आज इच्छा झाली डाळ कांद्याची. खूप छान लागतं आपलं मस्तपैकी कैरीचं लोणचं, झणझणीत डाळ कांदा, शेवग्याची आमटी पण मस्त झकास झालेली आहे ताजं ताजं झाडाचं काढल्यामुळं. आता बघा डाळ कांदा झालं, शेळीला वैरण पाणी वगैरे करून घेते उन्हाच्या आतमध्ये. तर तोपर्यंत सईपरी पण येतात घरी. तर आज कपडे पण मला इस्त्री करायचे आहेत, होतात का नाही बघते, कारण दुपारचं ऊन इतकं असतं ना, त्या उन्हामध्ये काहीच करू वाटेना झाले अलीकड, का माहिती. आणि सांडगे पण आपल्याला करायचे आहेत, पण कधी करायचं, डाळ्या वगैरे सगळं मी निवडून ठेवलेलं आहे. तर आई म्हणतात आणखीन एक पाच सहा दिवस जाऊ दे, कारण की बघा आम्हाला तुम्हाला एक पाच सहा दिवस झालं देवपूजा केलेलं अजिबात दिसत नाही. तर परगावला असतात ते, सुतक पडलेलं होतं, सुतकात नको अशा काही गोष्टी करायला. कुरडी पण तळून द्यायची म्हणजे दाखवायची राहिलेली आहे, कुरडीला पण मी हात लावलेला नाहीये. जेव्हा आपल्या कुरडीचा शेवट झाला त्या दिवशी वारलेले होते ते, त्यामुळं कुरडईला पण मी हात लावलं नाही, डब्यात भरून वगैरे काय घेतलं नाही. वर्षभर आपल्याला टिकवायचं असतं, त्यामुळे अशा काय वर्षभराच्या साठवणीच्या ज्या गोष्टी असतात ना, जसं की मसाला म्हणा, कुरवड्या, पापड्या, ह्या गोष्टी सुतकात करायच्या नसतात असं आमच्या आईचं म्हणणं आहे. आईंचं तरी बऱ्याच लोकांना पटतंय, बऱ्याच लोकांना पटत नाही. त्यामुळं बघा कुरड्या पण भरायच्या राहिल्यात. सगळं बेडरूममध्ये ना वरती लेंटेलवरती एक पातळ ओढणी हातरून मी ठेवलेलं आहे त्या कुरड्या. परी रोज म्हणते आई कुरड्या केली पण तू तळलीच नाही, पापड तेवढं तळले. तर बघू पाच दिवस झालेत आमच्या इथं, पाच दिवसाचा आम्ही सुतक पाळतो कारण की खूप मोठे भावकी आहे. पण तरी पण बघू आई आता कधी म्हणते त्यावेळेस भरते मी आता. आणि देवपूजा पण कधी करायचं हे पण आता मी आईला विचारणार आहे. तर हे बघा कांदा छान असं तळला का नाही, काळा मसाला, धना पावडर आणि हळद टाकलेले आणि ह्याच्यामध्ये आपली डाळ मिक्स करून घेणार. डाळ थोडीशी आपली जास्तीची शिजली आणि घरची डाळ आहे ना त्यामुळे असे साऱ्या दिसतात, पण खूप छान लागतं खाण्यासाठी, चवीसाठी घरची डाळ. कोथिंबीर भुरभुरली की एक नंबर लागते. तर ह्यालाच म्हणतो आम्ही बघा पेंडपाला. बऱ्याच दिवसातून ना दाजी आलेले होते, तर त्यांची सकाळची शाळा चालू झाली आहे ना, तर म्हटलं चला त्यांना पण यावंसं वाटलं. तर मी त्यांना फोन केलेले होते, बरेच दिवस झालं दाजी तुम्ही का आलाच नाहीत, वर्ष श्राद्ध झाल्यापासून पण काय बोलणं बसणं झालं नव्हतं. तर निवांत आमचं इथं ना बोलणं बसणं चालू आहे. दाजींना किती जेवा म्हटलं अजिबात जेवलेले नाहीत, तर त्यांना दूध विलायचीचं गरम गरम करून दिलं दूध. तर शनिवारचा बाजार सगळ्यांना वडापाव आणलेला ह्यांनी, तर प्रत्येकजण एक एक दोन दोन किती पाहिजे ते खाते. तर मी आईस आणि हे एक एकच खातो, सैपरला मात्र दोन आणतोय. बाजारचा वडापाव तुम्ही कितीही जरी काय म्हटलं, वडापाव भजी जिलेबी जे घरात करतो ना त्याची सर चव काही येत नाही. बाजारचा वडापाव सगळ्यांना घरात आवडतो आणि आम्ही अगदी आवडीनं सुद्धा खातोय. तर ह्यांनी खूप लवकर असा बाजार आणलेला, साडेतीन चार वाजता भर उन्हातच त्यांना जायचं होतं मळ्याला. तर म्हटलं आता थोड्याफार भाज्या आणा, कारण की आता मळ्यात भाज्या आपल्या काही नाही, सगळं रान रोटरून टाकलेलं आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाज्या अगदी व्यवस्थित येत नाही. जसं की बघा वांगी वगैरे होती, पण थोडं थोडं ना त्याची चव पण बदलली होती. मला आता चला तर हे बघा असे सांगोले वांगे आणलेले आहेत, भेंडी आणलेले आहेत, परत वाटाणा, सईला वाटाणा हिरवा खूप आवडतो, आवडीने खाते. परत टोमॅटो आणलेला आहे, कोथिंबीर आणि गाजर आणलेले. तर हे बघा किती पाणी मारले भाजीपाल्यावरती, खूप पाणी मारलेलं. जर अशा भाज्या असेल ना जास्तीचा दिवस काय फ्रीजमध्ये टिकत नाही. तर हे बघा गाजर अगदी मस्त असं मिळाले आणि फ्लावर तर अगदी फ्रेश असं. तर बोलायचं अर्धवट राहिलंच. तर एक ताई विचारत होते ना आलेगावपासून म्हणजे सांगोल्यापासून आलेगाव किती लांब आहे, तर सांगोल्यापासून आलेगाव पंधरा किलोमीटर आहे बघा. तर वाटाणा अगदी फ्रेश असा होता आणि अशा डब्यामध्ये वगैरे मी स्टोअर करून ठेवते, खूप छान राहतं, अगदी आरामशीर असं राहतं. ही बरे ती सई आ बोलते चांगलं दोघं काही नाही. <laughs>
खेळायला गेले ते. तुमच्या मुलीचा आवाज मुळात म्हणजे आई जेवायला काय बनवलं, आणि माझा मुलगा म्हणतो ह्यांना सारख्याच भुका कशाला लागतात, जेवायला काय तो ना आता दोघी.
आवाज आवाज ते आलटून पालटून आलटून पालटून व्हिडिओ येतात ना.
तू कितवीला आहे? आणि तू सातवीला. मग तुला तन्वी चंदन शिवे माहिती असेल ना?
कितवीला आहे?
नाही, ती निघली, विद्या मंदिरला आहे आता.
होय का? वाडेगावच्या तुमच्या गाडीत कोण आहे का शाळेला? होते ना आधी, आता नाहीत का? होय का?
मम्मी सारखंच विचारते का मम्मी, अं, जेवायला काय बनवलंय का?
तर आपले सबस्क्रायबर आलेत ना, त्यांच्यासाठी मस्त म्हटलं छान आल्याचा चहा ठेवायचा चाललेला आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात कुठून सबस्क्रायबर आले ते सांगत नाहीत, नेमकं ते सांगायचंच मी विसरून जाते. तर आपल्या सांगोल्या तालुक्यातल्या आहे- आहेत, वाडेगाव म्हणून जवळच आहे. तर त्या अगदी बघा आवडीनं भेटायला आलेत, मलाही खूप छान वाटलं. तर त्यांना असं वाटलं की अं, ते- म्हणजे आपलं घर सापडेल का नाही, पण अगदी ॲक्युरेट आल्या. <laughs> व्हिडिओज बघून बघून त्यांना सवय झाली आहे, त्यामुळे ते एकदम बरोबर आल्या. मलाही थोडंसं आश्चर्यचकितच वाटलं. संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी चालून आल्यासारख्या घरी आल्या होत्या, पण सुतक पण पडलेलं होतं, त्यामुळं हळदी कुंकू वगैरे काय लावता आलं नाही. आणि त्यांना किती बसा क- म्हटलं तर त्याही काय बसलेल्या नाहीत. त्यांच्या मुलाला त्यांनी घरी सोडून आले होते ना, तरी तास अर्धा तास आमच्या छान गप्पा चालू होत्या. तर अ, सईपरलाच मी कुंकू लावायला लावते जेव्हा सुतक वगैरे पडतं ना कोण आल्यानंतर, कारण की पोरी किती जरी झाल्या पाहुण्याच असतात, त्यामुळे पोरींचं चालतं म्हणून आम्ही लावायला लावतो हळदी कुंकू. तर असा आमचा दिवस.